उरणमधील यशस्वी शिंदेचं प्रकरण ताजं असताना कराडमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कराडमधील एका मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या आरुषी सिंह नावाच्या तरुणीसोबत एक धक्कादायक प्रकार घडला आहे. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या धक्कादायक घटनेनंतर कराडमध्ये खळबळ उडाली आहे. आरुषी ही मूळची हरियाणाची असून प्रियकर ध्रुव छिक्कार सोबत कराडमधील कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्या वर्षाला शिकत होती. दोघेही दिल्लीमध्ये एकत्र शिक्षण घेत होते. तेव्हापासून दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं. त्यानंतर दोघांनी एकत्रच कराडमधील कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. ध्रुव कृष्णा मेडिकल कॉलेजजवळ असलेल्या सन सिटी बिल्डिंगमध्ये राहत होता. 31 जुलै रोजी ध्रुवने आरुषीला आपल्या फ्लॅटवर बोलावून घेतलं होतं. तो आरुषीवर संशय घेत होता. तुझं दुसऱ्या मुलासोबत प्रेमसंबंध आहेत असं म्हणत ध्रुव आणि आरुषी यांच्यात जोरात वादावादी झाली. त्यानंतर प्रियकर ध्रुवने आरुषीला दुसऱ्या मजल्यावरून ढकलून दिले. यात तिचा जागीच मृत्यू झाला. यावेळी झालेल्या झटापटीत ध्रुवही जखमी झाला आहे. त्याचा पाय मोडला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रात्री उशिरा आरुषीची आई कराडमध्ये दाखल झाल्यानंतर मध्यरात्री कलम 103(1) प्रमाणे ध्रुववर गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी ध्रुव यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्यामुळे त्याला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. या घटनेत आरुषी सिंह हिचा जागीच मृत्यू झाला आहे. पोलिसांकडून या प्रकरणात तपास सुरू आहे. दोघांचं शाळेपासून प्रेम होतं, मात्र एका वादातून आरुषीला जीव गमवावा लागला.